या तिसऱ्यांदा कार्यक्रम रद्द झाला आणि दहा महिने वाट पाहून देखील पुतळ्याचं अनावरण होत नाही हे लक्षात आल्यानंतर तरुणाईच्या मनामध्ये मोठा उद्रेक आहे, राग आहे. परंतु संयमानं सर्वच शहाण्या माणसांनी एकत्र येऊन या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन बलुतेदारांचा, कोळवाडीचा, रयतेचा राजा, त्या राजाचं राज्याभिषेक होताना आपण सगळ्यांनी राजाच्या पायाजवळ ही सेवा घडावी म्हणूनच प्रयत्न केले पाहिजेत आणि वेगळी मतं मांडून त्याला वेगवेगळे रस्ते दाखवण्यापेक्षा राजाच्या वैभवाला सलाम करून सगळ्यांनी एकत्र येऊन विचारानं राज्याभिषेकाची, पुतळा अनावरणाची पुतळा अनावरणाचा कार्यक्रम हा व्यवस्थितरित्या मानासन्मानानं घडावा या दृष्टीनं प्रयत्न होणं आवश्यक आहे.
यात काय राजकारण येते असं वाटतंय का तुम्हाला?
राजाच्या वैभवाबद्दल कुणी राजकारण करेल अशी अपेक्षा नाही.